हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी गावाकडच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आता वाजले जवळजवळ किती वाजले का, 10 ना, 10 वाजले. तर व्हिडिओला आत्ताशी सुरुवात केली आहे. इकडं बहीण कापती वांगे. कशी भाजी करणार आहे ग?
भरलेल्या वांग्याची.
भरलेल्या वांग्याची भाजी करणार आहे. कूट टाकून का, खोबरं पण का?
हा. हा.
तर भरलेल्या वांग्याची ना तिच्या हातची रेसिपी आज तुमच्याशी मी शेअर करते. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि जर आवडला तर लाईक करा. तर इथं बघा सकाळी सकाळी म्हणजे 8:30-9च्या दरम्यान ना आले होते दोन माकडं. दोन नाही ते 5 जण होते, पण काही जण आहे ना खाली बसलेले होते. आणि या माकडांनी इतका धुमाकूळ घातला की बस कधी. समोर आंब्याचं झाड बघताय, त्या आंब्याचं झाडावर असं जाऊन बसलं आणि आंब्याची ना खूप अशी मोठी फांटी त्यांनी पाडली. तर नंतर आहे ना फटाके वगैरे वाजून आणि मग त्या माकडांना पळून लावलं, कारण कसं गाई वगैरे घाबरतात मग माकडं आले की मग. त्यानंतर इथं बघा जी वांग्याची भरलेल्या वांग्याची भाजी करायची ना त्यासाठी थोडंसं डाळीचं पीठ भाजून घेतलं. त्यात आहे ना थोडंसं कूट, आपल्या शेंगदाण्याचा कूट आणि खोबरं पण दळून घेतलं आणि ना आपले जगभरातले जे मसाले घरात असतील ना ते सर्व काही मसाले टाकून घेतले आपल्या आवडीनुसार आणि आपल्याला किती तिखट पाहिजे त्याच्या अंदाजानुसार. तर वांग्याच्या आहे ना 4 फोडी करून कापून घेतलेल्या होत्या. तर सर्व मसाला आहे ना असा वांग्यामध्ये भरून घेतला आणि इथं जिरे मोहरीची फोडणी दिली आणि लगेच आहे ना सर्व वांगे असे परतायला टाकले. सर्व वांगे परतून आणि पाणी काही जास्त टाकलं नाही, कारण भाजी थोडीशीच बनवायची होती आणि घट्ट भाजी अशी बनवतो ना आपण भरलेल्या वांग्याची, ती बनवली आणि भाजी चालूच होती. तेवढ्या वेळात इकडं बघा सकाळी सकाळीच किती जोराचा असा पाऊस सुरू झाला आहे. तर एवढा मोठा पाऊस आणि धुणं तर झालं नव्हतं, 2 साड्या धुवून झाल्या त्या फक्त, त्या पण दोरीवरती अशा वाळत टाकलेल्या आहे. आणि खूप सारा पाऊस चालू झाला. मी पण थोडीशी ओली झाले होते, चूल झाकायला गेले तेवढ्या वेळामध्ये.
हाय सर्वांना, सकाळी ना रेसिपी शूट घेतल्यानंतर मी काही शूट घेतलं नाही, कारण पाऊस खूप चालू होता आणि दिवसभर पाऊस चालू होता. आता आहे ना अर्धा तासापूर्वी पाऊस उघडला आणि असं जरासं थोडंसं ऊन पडलंय, नको रे अजून थोडंसं ऊन पडलेलं आहे. तर इकडे कपडे वगैरे बाहेर वाळत टाकले, मग ऊन पडलं इथं कपडे धुवायला उशीरच झाला होता. मम्मीने आज पावसातच कपडे धुतले आणि आता मी मस्त आवरलं आणि मी चालले आज बाजारला. आळूणार आहे पुसून घे. तर आहे ना बाजारला म्हणजे इथे ना चाचचा आहे ना बुधवारी बाजार असतो, तर मग इथं बाजारला चालले मी भावासोबत. तर चला आता पूर्ण म्हणजे बाजारातलं ना तुमच्याशी काही शेअर करते मी, थोडासा भाजीपाला वगैरे आणायचा आहे ना तर त्यासाठी चालले. तर एकदा जाऊन येते पावसाच्या आधी, पावसाचं परत संध्याकाळी वातावरण होईलच असं वाटतंय. आणि रुईनं थोडीशी TV लावून दिली रुईला, तर रुई TV बघतीये.
चला, पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा.
तर बघा, इथं मी निघाले होते बाजारामध्ये. तर खूप दिवसानंतर मी बाजारात चालले. शक्यतो मी ना कधीच असं बाजारात जात नाही. तर इथं भावासोबत मग थोडासा भाजीपाला आणायचा होता. आणि इथं बघा, बाजारात आहे ना चपलांचं दुकान होतं. तर इथं डेली वेअरच्या चपला आहे ना खूप छान भेटतात आणि टिकतात पण आपल्या गावाकडे वापरण्यासाठी. आणि असा बाजार असा भरलेला असतो. तर खूप चिखल होता, कारण पाऊस खूप झालेला होता, त्यामुळे मी जास्त काही फिरले नाही.
तर चला, मस्त भाजीपाला घेऊन आले. तर भाजीपाला काही इतका आणला नाही, बा पिशवीतच आहे. वांगे, मिरच्या, भेंडी, नाही मिरच्या नाही, वांगे, भेंडी, वांगे, भेंडी, अजून काय कारले आणि लिंब असं आणलंय.
गवार नाही आणली?
नाही, गवार लय महाग होती. गवार 30 रुपये पावशेर होती. ती पण लय अशी ओली ओली होती. मला म्हटलं ती नको मग घ्यायला. ती चोपडी चोपडी आपली गावरान गवार नव्हती जास्त.
दादाने 20 रुपये आणले.
गावरान गवार एकाच ठिकाणी होती, पण ती अशी नुसती ओली ओली, नुसती अशी भरेल भरेल होती, म्हणून मी आणली.
पावसाने.
अशी खारी घेऊन आले. खारी दोन ठिकाणी आणली आहे, दोन खारीचे पुडे. त्यानंतर हे बघा, मला न्यायला चिमटे आणले. तिथं कसं चिमटे घ्यायला मी ना बाजारात म्हणजे तिथं एवढं करून जातच नव्हते दुकानात ना, आणि चिमटे लागताच, त्यामुळे चिमटे. एक साबणीला खोकं आणलं. साबणीचं खोकं आहे ना तुटलं होतं रुईच्या, तर तिच्या साबणीसाठी खोकं. आणि हे एक शेर ना गं म्हणता याला, एक शेर फुटाणे आणले. 120 रुपये शेर आहे. तर मग एक शेर फुटाणे आणले. हे फुटाणे ना चवदार लागतात, रुई खाती ना, त्यासाठी मग मी इथून फुटाणे घेऊन जाते. आज खरं आहे ना बाजारात आहे ना फुटाण्यांसाठीच गेले होते मी, पण एवढं सगळं घेऊन आले आता. बाकी तर काही नाही आणले मग. तर चला आता आहे ना स्वयंपाकाचा टाईम झाला, स्वयंपाक वगैरे करायचा.
त्यानंतर इथं बघा सर्व काही आवरलं आणि मी ना आता डाळ भात करते. इथं स्वयंपाकाला बसले मी. आणि स्वयंपाक कसा घरातली घरात बसून करायचा असतो, त्यामुळं स्वयंपाकही पटकन होऊन जातो. आणि एवढं म्हणजे सकाळचं थोडंफार शिल्लक असतं मग ते पण माणूस खातं, त्यामुळं म्हटलं डाळ भात आणि चपातीच करू. आज काय भाजी वगैरे काही बनवणार नव्हतो. तरी ते ना कोथिंबीर कापून घेतली मी आणि टोमॅटो कापून घेते. डाळीचं कुकर झालं होतं, तरी तर डाळीला पण आहे ना फोडणी देऊन घेते आता लगेच. आणि कसं मिरची वगैरे टाकून मी कधीच डाळ बनवत नाही, अगदी साधी सोपी फक्त कोथिंबीर, लसूण असं कढीपत्ता हे टाकून डाळ बनवत असते. कारण मिरची टाकली की ते तिखट वरण होतं आणि तिखट वरण आहे ना मला पहिल्यापासून म्हणजे आमच्या घरात कोणालाच आवडत नाही, त्यामुळं असं फिक्कच वरण मी बनवत असते. आणि इथं आज एक टास्क मी पूर्ण केला, जसं की ना गावाकडं म्हटलं साडी घालून आणि दिवसभर आपल्याला काम जमतं की नाही असं, कारण आपण सिटीत कसं एवढं काम नसतं, गावाकडं गेलं का चिखल माती असते आणि त्यात आपल्याला साडी घालून जमतं की नाही बघू म्हटलं. त्यासाठी मी आज सकाळपासून साडी घालून घेतली होती, पण काही एवढं वाटत नाही एकदा सवय झाल्यावरती, कारण कसं आपण कधी मध्ये घालतो ना तर खूप म्हणजे अवघड जातं साडी सांभाळून आणि सगळं काम करायला, कारण साडीत कसं आपण कम्फर्टेबल नसतो आणि सगळे काम आहे ना मग पटपट उरकत नाही. मला तरी साडीत एवढं काम पटपट उरकत नाही, त्या मानाने ना मी बऱ्यापैकी प्रयत्न करते, कारण मी ना इकडं पण असताना संगमनेरला असताना साडी घालत असते कधी मध्ये व्हिडिओसाठी.
तरी पण आहे ना म्हटलं चला गावाकडं जमतं की नाही, पण खूप छान जमलं आणि संपूर्ण काम मी आवरलं आज. त्यानंतर इथं बघा बकरू आलं आणि त्या बकरानी ना अशी उडी मारली आणि पातीला दूध ठेवलेलं होतं ते दूध सर्व सांडून दिलं. तर इथं मला चपात्या करायच्या, तर चपात्या करायच्या आधी मला ते सर्व काही पुसत बसावं लागलं. तर मी सर्व काही पुसून घेतलं आणि बकरं कसे मोकळेच असतात त्यामुळे ते इकडं जा तिकडं जा असं करत असतात आणि बाहेर चिखल आहे आणि एका बकराला अशी सवय लागली का त्याला चिखलाने पाय भरले की ते खूप ओरडतं. म्हणजे आपण कसं माणसाला एखाद्या माणसाला सहन नाही होत तसंच त्या बकराला पण एका बकराला अजिबात सहन होत नाही, त्यामुळं ते असं सारखं घरात पळत असतं. तर मी सर्व काही पुसलं आणि नंतर लगेच इकडं चपात्या करून घेते. सर्व काही आवरलं की मग गरम गरम जेवायला बरं असतं. आणि गावाकडं कसं कधी मध्ये ना लाईट पण जाती आणि पावसाळ्याचे दिवस म्हटले की लाईट जातीच बरं का. तर इथं भाताचं पण कुकर लावून दिलं आणि सर्व पोळ्या अशा लाटून घेते. पोळ्या लाटायला काही जास्त असा वेळ लागला नाही, कारण 3-4 पोळ्या लाटल्या मी आणि बाकीचं पीठ आहे ना नंतर तसंच ठेवलं, कारण एवढ्या पोळ्या लागणार पण नव्हत्या. मग त्या उरून राहण्यापेक्षा म्हटलं पीठ तसंच ठेवलेलं बरं. चपात्या करून शिळ्या राहून त्या गाईला देण्यापेक्षा किंवा मग शिळं खाण्यापेक्षा म्हटलं पीठ आहे ना एकतर गाईला देता येईल किंवा मग सकाळी त्या पिठाच्या चपात्या करता येतील. त्यासाठी मग आहे ना बाकीचं पीठ ठेवलं आणि डाळ भात आणि वरण असा स्वयंपाक माझा मस्त झाला.
तर हे बघा आमचे जेवण वगैरे झाले, सगळं काही आवरलं आणि इथं आमची चालली झोपायची तयारी. रोहीचं तोंड बघा कसं झालंय बरं का गावाकडं आल्यापासून. आता झोपायची तयारी चालली, जवळजवळ आहे ना आता 10:30 वाजले, तर म्हटलं झोपूया आता. झोप पण येते.
मुंगी आहे. मुंगे.
मुंगळा आलाय, मुंगळे आले मुंगळे. झोप पण येते आता. तर चला आता, हा जाऊ दे, दे जाऊ काही नाही करते.
चटईवर मुंगी आहे.
चला आता मस्त निवांत अशी झोपते, आराम करते आणि या नोटवर हा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते.
गादीवर.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत
bye.
Shri Swami Samarth, good night.